नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्याला रोज रोज त्याच त्या भाज्या खाऊनही कंटाळा येतो, तर त्यामुळे आज आपण वाटलेल्या डाळीचं एकदम झणझणीत व चविष्ट असं पिठलं बनवणार आहोत. चला तर आता सुरुवात करूयात recipe ला. तर वाटलेल्या चणा डाळीचं पिठलं बनवण्यासाठी आता आपण साहित्य बघूयात. इथं मी ही 1 वाटी चणा डाळ भिजत घातलेली होती. साधारण 4 ते 5 तास आपल्याला ही भिजत घालायची आहे. ही 4 तास मी भिजत घातलेली होती, छान अशी भिजली गेलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. चणा डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिनं असतं, ते आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असतं, त्याच्यामुळे खूपच फायदेशीर ठरते ही चणा डाळीचं पिठलं. तर ही जी चणा डाळ आहे ती मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामधलं हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे तेही आपण काढून घेऊयात. तर इथे मी आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, हे मोठ्या आकाराचं भांडं आहे. आता यामध्ये आपण ही जी भिजून घेतलेली डाळ आहे ती ॲड करूयात. ही डाळ तुम्ही रात्रभरही भिजत घालू शकता, पण इथे ही 4 ते 5 तास आपण भिजत घातलेली आहे. तुम्हाला जर टाईम नसेल, जर लवकर बनवायचं असेल पिठलं, तर तुम्ही ही 2 तास गरम पाण्यातही भिजत घालू शकता. अगदी पटकन भिजते ही चणा डाळ. आता यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूयात. आता सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे हे 3 साहित्य तुम्ही ते बघू शकता. यावरून ठरवलं जातं की आपण जे पिठलं बनवणार आहोत हे आपल्याला किती झणझणीत हवं आहे. तर इथे मी या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचे काप व लसणाच्या पाकळ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी या 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत. 3 ते 4 आल्याचे काप. इथे मी या 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आम्हाला जेवढं झणझणीत लागतं पिठलं तेवढं मी हे प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जर आणखीन वाढवायचं असेल तुम्ही वाढवू शकता. आता हे सर्व आपण यामध्ये ॲड करूयात. तर आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे ॲड करूयात. यामध्ये तुम्ही थोडासा ओवाही ॲड करू शकता. चवीनुसार मीठ ॲड करूयात. इथे मी ही पाव चमचा हळद घेतलेली आहे, तीही आपण यामध्ये ॲड करूयात. आता हे सर्व आपण मिक्सर हा चालू बंद चालू बंद करून आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. एकदमही याची फाईन पेस्ट बनवायची नाही आहे, थोडंसं हे जाडसरच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर आता ही डाळ आपण वाटून घेतलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. हे अशा प्रकारे आपल्याला थोडंसं जाडसरच हे वाटून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. पूर्णही आपण बारीक करून घेतलेली नाही आहे. हे मिक्स करून घेऊया एकदा. हे तुम्ही बघू शकता, थोडीशी अख्खी चणा डाळही राहिली ना तरी चालेल. ही जेवताना खाताना म्हणजे दाताखाली आली ना तर खूपच छान लागते. हे अशा प्रकारे आपल्याला जाडसरच वाटण वाटून घ्यायचं आहे.
तर आता आपण याला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आता आपण तेल ॲड करूयात. इथे मी साधारण 1 पळी तेल ॲड केलेलं आहे. तेल हे छान असं गरम झालं की आता यामध्ये आपण पाव चमचा मोहरी ॲड करूयात. मोहरी छान अशी तडतडली की आता यामध्ये आपण पाव चमचा जिरे ॲड करूयात. तर इथे मी हे कांदा घेतलेला आहे उभा कट केलेला. 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण यामध्ये ॲड करूयात. तुम्ही हे बारीकही कट करून घेऊ शकता. आता हे आपण मीडियम फ्लेमवर हलकासा गोल्डन कलर असतोपर्यंत छान असा फ्राय करून घेणार आहोत. थोडासा ट्रान्सपरंट दिसेल एवढा हा फ्राय करून घ्यायचा आहे. कढीपत्ता ॲड करूयात. सॉरी, मी सुरुवातीला टाकायचं विसरले. मीडियम फ्लेमवर आता हे आपण छान असं परतून घेऊया. आता हे साधारण मीडियम फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर तुम्ही ते बघू शकता छान असं गोल्डन कलर आलेला आहे. ट्रान्सपरंट दिसेल एवढाच हा आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद ॲड करणार आहोत. सुरुवातीलाही केली होती त्याच्यामुळे अगदी थोडीशी हळद यामध्ये ॲड करायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आपण जी वाटून घेतलेली डाळ आहे ती आपण यामध्ये ॲड करूयात. मगाशी दाखवल्याप्रमाणे मिरची, आलं, लसणाचं जे वाटण आहे ते जर तुम्हाला आणखीन वाढवायचं असेल तर तुम्ही ते आत्ताही टाकू शकता, आत्ताही ते ॲड करू शकता तुम्ही. आता हे सर्व आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. इथे मी फ्लेम हा मीडियम ठेवलेला आहे, अजिबात हाय फ्लेम ठेवायचं नाही आहे, कारण हे जे डाळीचं पिठलं आहे, हे जे चणा डाळीचं पिठलं आहे हे आपल्याला वाफून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं साधारण लो टू मीडियम फ्लेमवरच हे एकदा छान असं मिक्स करून घ्या. आता यावर आपण झाकण ठेवून हे जे चणा डाळीचं पिठलं आहे हे साधारण एक 4 ते 5 मिनटं आपण वाफून घेणार आहोत. मध्ये मध्ये याला मिक्स करत जावा. तर साधारण 5 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघूयात. वा, तुम्ही बघू शकता एकदम खमंग असा सुवास येत आहे. एकदम झणझणीत व चविष्ट असं हे पिठलं बनलेलं आहे. आता एकदा आपण मिक्स करून घेऊयात. आपण बेसनाचं पिठलं तर बनवतोच, पण अशा प्रकारे एकदा तुम्ही वाटलेल्या चणा डाळीचे पिठलं बनवून बघा, एकदम चविष्ट बनतं हे पिठलं. हे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबरही खाऊ शकता, अप्रतिम लागतं. प्रवासात नेण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही इथे बघू शकता हे जे वाटलेल्या चणा डाळीचं पिठलं आहे हे अगदी सुटसुटीत बनलेलं आहे. खूपच छान टेस्ट लागते याची. हे एकदा घरी नक्की ट्राय करून बघा व मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसं झालेलं आहे चणा डाळीचं पिठलं. आता यावर आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. हे एकदा मिक्स करूयात. चला तर आता आपल्या वाटलेल्या चणा डाळीचं पिठलं झणझणीत व चविष्ट पिठलं एकदम तयार आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा चॅनलला, जास्तीत जास्त शेअर करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायलाही विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद. या जेवायला.